नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेचा आजचा भाग खूपच रंजकदार असणार आहे. कारण मित्रांनो, आजच्या भागामध्ये रायाने ठरवल्याप्रमाणे मंजिरीचं खरं लग्न लावणारी जी शशिकला असते ना, तिची धूमधडाक्यात वरात काढून तिला जेलमध्ये पाठवलेलं असतं. तरी ते आता जीजी हात जोडतच म्हणू लागते, मंजिरी प्लीज माझ्यासाठी तू मंगळसूत्र काढ ना गं, थोडा वेळ प्लीज, एक आई तुझ्यासमोर हात जोडते. पण मंजिरीने साफसाफ नकार दिलेला असतो. त्यावर शशिकला म्हणू लागते, बघा बघा जाऊ बाई, अहो नाही म्हणते, तुमचं ऐकतच नाही. त्यावर राया आता मिसफायरजवळ येतो आणि हात जोडतच म्हणू लागतो, मिसफायर मला माफ कर गं, पण आपल्याला जीजीसाठी हे करावंच लागेल. असे म्हणत आता रायाने मिसफायरच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढलेलं असतं. मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. ती एकटक रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया आता ते मंगळसूत्र असं हातात धरतच मिसफायरला म्हणू लागतो, मिसफायर हे मंगळसूत्र म्हणजे तुझं अस्तित्व आहे, आपल्या दोघांचं प्रेम आहे आणि हे मंगळसूत्र मी तुझ्यापासनं दूर कधी बी करू शकत नाही. पण मिसफायर मला माफ कर, पण हा राया तुझ्या या भावनांचा अनादर कधीही होऊ देणार नाही. त्यामुळे मिसफायर हे मंगळसूत्र जरी तुझ्या गळ्यात नसलं ना तरी हे मंगळसूत्र तुझ्या जवळच राहील, कारण हे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे ना आणि हा रायाचा सबूत आहे. तेव्हा मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो मिसफायर तुझ्या भावनांचा अनादर हा राया कधीच करू देणार नाही, त्यामुळे हे मंगळसूत्र फक्त आपली जागा बदलणार आहे, पण ते तुझ्याच सोबत असणार आहे. असे म्हणत राया लगेच मिसफायरचा हात पुढे करतो आणि आता इथे विठुरायाच्या कृपेने रायाने ते मंगळसूत्र मिसफायरच्या हातात बांधलेलं असतं. आता मंजिरीला मात्र खूपच बरं वाटतं. मंजिरी आपले डोळे पुसते आणि प्रेमानेच रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर काळजी करू नको, हा तुझा राया तुझ्या सोबत असणार आहे आणि आता हा राया आपल्या बायकोची एवढी काळजी करू शकतो तर मग आईलाही तिचा मुलगा हवाय ना, म्हणून त्याला एवढं तर करावंच लागेल की नाही. त्यामुळे मिसफायर तू बिनधास्त राहा. असे म्हणत आता मंजिरी इकडे बाहेर हॉलमध्ये पूजेसाठी आलेली असते. आता गुरुजींनी विधीला सुरुवात केलेली असतात. मिहीर आणि मंजिरी दोघेही आता तयार होऊन पाटावरती बसलेले असतात. पूजा चालू असते. आता नाना जीजी सगळेजण हे बघत असतात. मिहीर मात्र डोळे बंद करून आता मस्त पूजेत स्वतःला व्यस्त करून घेतो, कारण त्याला सगळं काही आठवावं असं त्यालाही वाटत असतं. पण शशिकला आणि घोरपडे खूपच खुश असतात, कारण त्यांना जे हवं असतं ना ते शेवटी आज होणार असतं, मंजिरी आणि मिहीरचं लग्न. तर इकडे राया मात्र टेन्शनमध्ये बाहेर गरके घालत असतो. त्याच वेळेस घोरपडेचं लक्ष रायाकडे जातं. घोरपडे आता पटकन अक्षदा घेऊन बाहेर येतो आणि लागतो, राया अरे तू बाहेर काय करतोय? अरे तुझ्या बायकोचं आतमध्ये लग्न होतंय राया, तुला अक्षदा नाही टाकायच्या का राया? अरे एवढ्या लांबनं तू अक्षदा टाकणार आहे का? हे घे अक्षदा घे. रायाचा त्याचा हात बाजूला झटकवतो. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, राया मी समजू शकतो, अरे तुला दुःख होत असेल ना, पण काय करणार, तुझी बायको आता या मिहीरची बायको होणार आहे ना, मग तू हे बघू शकत नाहीये का? अरे राया चल ना आतमध्ये, तुला आतमध्ये यायचं नाहीये का? त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, ए घोरपड्या नीट लायकी राहायचा, माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर घोरपडे म्हणू लागतो, राया आता मी समजू शकतो, अरे स्वतःची बायको दुसऱ्याला देणं म्हणजे खूप अवघड आहे ना, आणि आता तर सप्तपदी होणार आहे. अरे चल लवकर, त्या सप्तपदीच्या या होमामध्ये तुझं आणि मंजिरीचं लग्न जळून खाक होणार आहे. अरे आजवर मी ऐकलं होतं प्रेमात माणूस जळतं रे, पण आज तरी ते प्रेमच जळून जाणार आहे. चल राया चल आतमध्ये. त्याच वेळेस आता शशिकला येते आणि लागते, राया तू इकडे काय करतोय राया? अरे तू आतमध्ये नाही येणार का? तुला लग्न मोडायचं नाहीये का? अरे मी तुझ्या मिसफायरचं खरं लग्न लावते त्या मिहीरबरोबर, अरे तू काही करणार नाहीये का? राया कसला चेहरा पडलाय ना तुझा, वाह बघावंसं वाटतंय. तेव्हा राया म्हणू लागते, ए शशिकला काकी नीट राहायचा नाहीतर या रायाशी गाठे. त्यावर शशिकला म्हणू लागते, ए तू अजून मला ओळखत नाही, शशिकला म्हणतात मला, आणि जे मी ठरवते ना ते मी करतेच, आणि आज तुझ्या या बायकोचं लग्न होणार म्हणजे होणार, ते पण तुझ्या डोळ्या देखत, आणि तुझा हा चेहरा बघायला मला खूप आनंद मिळणार, त्यामुळे चल चल आतमध्ये बघून घे, नाही काही प्लॅनिंग असेल तर कर, थांबव हे लग्न, येतोस का? आता राया लगेच दरवाज्यात येतो आणि डोकावून मिसफायरकडे बघत असतो. त्याच वेळेस घोरपडे आणि शशिकला रायाजवळ येतात. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, शशिकला किती दुःख आहे ना रायाच्या मनात, अगं बघ ना स्वतःच्याच बायकोचं लग्न बघा असं लागतंय त्याला, कसं वाटत असेल ना त्याला, मनावरती दगड ठेवून हे सगळं बघत असेल. बघ ना शशिकला किती वाईट परिस्थिती आली ग याच्यावरती, स्वतःच्या डोळ्याने बायकोचं लग्न बघतोय. अरे बापरे, बघ बघ त्याच्या अंगावरती काटा आला ग. त्यावर शशिकला लागते, हो मला तर खूप आवडतंय त्याचं हे चेहरा बघायला, त्याची ही परिस्थिती बघायला, असे म्हणत आता घोरपडे आतमध्ये निघून जातो. त्यावर शशिकला म्हणू लागते, यायचंय तुला लग्नाला यायचंय का आतमध्ये, ये आ, असे म्हणत शशिकला आतमध्ये निघून जाते. राया मात्र एकटक मिसफायरकडे बघत असतो. मंजिरी आता रायाकडे बघत असते. जीजीचं आता रायाकडे लक्ष जातं, मंजिरीकडे जातं. दोघांची अवस्था बघून जीजीलाही वाईट वाटतं. त्याच वेळेस आता गुरुजींचे जे विधी चालू असतात ना ते ऐकताच मंजिरीला जरा मोठा धक्का बसतो, कारण गुरुजी जे विधी करत असतात ते लग्नाचे नसून सत्यनारायणाचे असतात. आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, गुरुजींनी ही गोष्ट सांगायला का सुरुवात केली? ही तर सत्यनारायणाची कथा आहे ना, आणि हे तर लग्नाच्या विधीत नसतात, मग गुरुजी अशी का पूजा करतायत? त्याच वेळेस आता इकडनं राया हसू लागतो. मंजिरीचं लक्ष रायाकडे जातं. आता मात्र राया हसताना बघताच मंजिरीच्या लक्षात येतं, म्हणजे ही सगळी कमाल माझ्या रायाची आहे. तर याचा अर्थ हे विधी लग्नाचे नाहीच आहेत. मंजिरी आता खुश होते आणि विठुरायाचे दर्शन घेते. आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, विठुराया बरं झालं माझ्या रायाने वेळेवरती हे सगळं केलं, असे म्हणत मंजिरी आनंदात असते. त्याच वेळेस आता जीजीच्याही लक्षात येतं की ही जी पूजा चालू आहे ही लग्नाची नसून सत्यनारायणाची. जीजी पटकन आता रायाजवळ येते आणि आता हळूच रायाला म्हणू लागते, राया अरे काय चालू आहे सगळं? अरे गुरुजी तर लग्नाचे विधी करतच नाहीयेत, ही तर सत्यनारायणाची पूजा आहे. त्यावर राया म्हणू लागतो, जीजी हो मीच गुरुजींना सांगितलं ही पूजा करायची, कारण आपल्याला खोटं लग्न लावायचं आहे ना, पण पूजा तर आपण खरी करू शकतो. मग जर मिहीरच्या हातनं सत्यनारायणाची पूजा झाली तर चांगलंच आहे की, पुण्याचं काम होतंय आणि लवकरच ह्या पूजेमुळे त्याला सगळं काही आठवेल जीजी. तेव्हा जीजी खुश होते आणि म्हणू लागते, खरंच माझ्या मिहीरच्या हातनं पूजा होते? त्यावर राय म्हणू लागतो, हो जीजी, आणि तसंही तू सांगितल्याप्रमाणे मिहीरला देवाधर्माचं वेड नव्हतं, त्याला पूजा पाठ याबद्दल काहीच माहिती नव्हती, त्यामुळे मला असं वाटतंय की मिहीरला कदाचित कळणार सुद्धा नाही हे लग्नाचे विधी आहेत का सत्यनारायणाची पूजा आहे. त्यामुळे आपण आपला डाव साध्य करू शकतो आणि पुण्याचं कामही होऊन जाईल. जीजी मात्र खुश होते. आता घोरपडेने मात्र जीजी आणि रायाचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. घोरपडे पटकन आता शशिकलाजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए शशिकला अगं आपल्याला बिंडोक बनवलं जातंय, मूर्ख बनवलं जातंय, तुला कळत नाहीये का? त्यावर शशिकला म्हणू लागते, ए घोरपडे गप्प बैस ना, तुला सुख बघवत नाहीये का? अरे एवढं मंजिरीचं मिहीरबरोबर लग्न होतंय आणि तुझं काय रे, बघू दे मला, पाहायचंय मला, बघू दे डोळे भरून. त्यावर घोरपडे म्हणू लागतो, शशिकला अगं अक्कल कुठे गहाण ठेवली का? अगं हे लग्नाचे विधी नाही आहेत, हा गुरुजी फसवतोय आपल्याला, आपण फसलो गेलोय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे विधीच चालू आहे ना, बघ गोष्ट सांगतायत गुरुजी, ऐक जरा ती. त्यावर घोरपडे म्हणू लागतो, शशिकला लग्नात कोणी गोष्ट सांगतं का? अगं ही सत्यनारायणाची पूजा चालू आहे आणि हे सगळं त्या रायाने केलंय, हा गुरुजीही त्या रायाने फितवलाय. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, काय ही सत्यनारायणाची पूजा आहे? नाही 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 नाही, आता या रायाला मी सोडणार नाही, आता या रायाकडे बघतेच मी, असे म्हणत आता लगेच शशिकला धावतच इकडे बाहेर राया अंगणात उभी असतो. आता रायाजवळ येते आणि लागते, राया हे सगळं काय चालू आहे, तुला सोडणार नाही, कुठे आहेस तू, असे म्हणत ती अंगणात आता रायाला शोधू लागते. राया मात्र तिला कुठे दिसत नाही, पण समोरनं एक माणूस येतो आणि तो शशिकलाला धडकतो. आता शशिकला मात्र जोरात ओरडते, ए दिसत नाही का तुला, डोळे फुटलेत का तुझे, कोण आहेस तू? त्यावर लगेच आता तो व्यक्ती म्हणू लागतो, मी जोशी गुरुजी, मला शशिकलाजींनी बोलावलंय ना.
आता शशिकलाला धक्काच बसतो, कारण त्या माणसाचा अवतारही जरा विचित्र असतो. डोक्याला उपरणं बांधलेलं असतं, असा जुना पुराणाच कुर्ता घातलेला असतो आणि हा स्वतःला गुरुजी म्हणतोय. अरे इकडे बाजूला ये जरा, तू स्वतःला जोशी गुरुजी म्हणतोय आणि मग तो आतमध्ये पूजा करतोय तो कोण आहे? त्यावर आता लगेच तो जोशी गुरुजी म्हणू लागतो, तो तो मला माहिती नाही, मी इकडे पूजेसाठी निघालो होतो पण ऐन रस्त्यात. त्यावर शशिकला म्हणू लागते, खरं खरं सांग, मी तुलाच फोन केलता का? तू जोशी गुरुजी का? त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो मी इकडेच निघालो होतो, तुम्ही सांगितलं होतं ना खोटं लग्न म्हणायचं आणि खरं लावायचं, मग तशाच प्रमाणे मी तयारीत निघालो होतो, पण रस्त्यातच मला दोन गुंडांनी पकडलं आणि एका अडगळीच्या खोलीत घेऊन गेले हो आणि मला खूप मारलं, माझे खूप हाल केले आणि एवढंच नाही माझे सगळे कपडे काढून घेतले आणि मला तिथे बंद करून निघून गेले हो. मला खरं तर इकडे या विधीसाठी यायचं होतं, तुम्ही तसे मला पैसेही देणार होता ना, मी खूप प्रयत्न केले हो, पण मी कसा येऊ शकलो असतो, कारण माझ्याकडे कपडेच नव्हते ना. त्यावर शशिकला म्हणू लागते, हो का, म्हणून हा असा अवतार करून आलाय का तू? मग चल चल आता आतमध्ये आणि हे लग्न थांबव आणि खरं खरं लग्न लाव. त्याच वेळेस आता लगेच तो गुरुजी म्हणू लागतो, हो पण ते माणसं परत आले तर आणि त्यांनी मला मारलं तर? त्यावर शशिकला म्हणू लागते, ए कुणाची हिंमत झाली तुझ्याबरोबर असं करण्याची, कोणी केलं तुझ्याबरोबर हे सगळं? तेवढ्यात पाठीमागनं राय येतो आणि लागतो, शशिकला काकू हे समजा म्याच केलं, हा सगळा माझाच प्लॅन आहे. त्यावर मात्र आता लगेच शशिकला लागते, राया तू तू केलं हे सगळं? पण बघ आता तुला ही तुझी चूक महागात पडणार आहे. आता मी आतमध्ये जाऊन बघतेस हा गुरुजी कसं खोटं लग्न लावतोय आणि याला त्याच्या जागेवरती बसवते. चल रे आतमध्ये, घाबरू नको कुणाला. त्यावर लगेच तो गुरुजी निघालेला असतो. त्याच वेळेस आता राया एक वीट हातात घेतो आणि लागतो, ए तुला आतमध्ये जायचंय का थेट ढगात जायचंय? एक वीट डोक्यात घालीन आणि डायरेक्ट देवबाप्पाकडे पूजेला पाठवीन ना. हां नीट लक्षात ठेव, इथे पूजा करायची का देवबाप्पाकडे करायची ठरव तू. आता मात्र तो माणूस घाबरतो, नाही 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 मला नको हे लग्न, मी नाही करणार, मी चाललो पळून, मला माझे कपडेच हवेत, असे म्हणत तो गुरुजी तिकडनं पळून जातो. त्याच वेळेस शशिकला ते, राया तू माझ्याशी पंगा घेऊन खूप मोठी चूक केली हा. या शशिकलाच्या नादाला आजवर कोणी लागलं नाही, पण तू जो हा घाट घातलाय ना तो मी थांबवणार. अरे तुला लाज नाही वाटत हे सगळं करताना राया? अरे मी या मंजिरीचं मिहीरबरोबर लग्न का लावत होते तुला माहिती? अरे मिहीरला सगळं आठवावं, अरे एका बाईला तिचा मुलगा परत मिळावा म्हणून हे सगळं करत होते, आणि तू तू हे सगळं करून पाप करतोय, पाप, लक्षात येतंय का? तेव्हा रायम लागतो, हे बघ शशिकला काकू, अगं पाप पुण्य काय असतं ना ते आमचं आपण बघून घेऊ, पण पुण्याचं काम कशाला थांबवायचंय? आतमध्ये सत्यनारायणाची पूजा चालू आहे ना, मग चालू दे, मिहीरच्या हातनं चांगली पूजा होईल, कशाला थांबवायची? त्यावर शशिकला लागते, नाही तू असं ऐकणार नाही. आता बघ, मी मिहीरला जाऊन समद समद खरं सांगते की हा राया डाव टाकतोय, त्या मंजिरीचं लग्न तुझ्याबरोबर होऊ देत नाही, तुला हे सगळं आठवावं असं त्याला वाटत नाही. आता बघ मी मिहीरला काय सांगते, थांब तू. त्यावर लगेच आता राया हात आडवा करतो आणि लागतो, काकू हे राया तुला करू देणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तू तू मला अडवणार? मला या शशिकलाला अडवून तर दाखव, असे म्हणत शशिकला निघालेली असते. त्याच वेळेस आता राया मात्र पटकन तिचं तोंड दाबतो आणि असं घट्ट तिला पकडतो. काकू आतमध्ये पुण्याचं काम चालू आहे, उगाच पाप्याने मध्ये जाऊन अडथळा आणू नये. आता जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत काकी तुझी इकडनं सुटका नाही, असे म्हणत आता रायाने घट्ट शशिकलाचं तोंड दाबलेलं असतं. शशिकलाला ओरडताही येत नाही, बोलताही येत नाही, कसं सुटावं तेही कळत नाही, कारण राया काय तिला सुटू देणार नसतो. तर इकडे तोपर्यंत सत्यनारायणची पूजा होऊन आता लग्नाच्या विधीला सुरुवात झालेली असते. अंतरपाट धरलेला असतो, गुरुजींनी मंगलाष्टकाही सुरू केलेले असतात. आता मिहीर मात्र आता हात जोडून लग्नाच्या विधीसाठी उभा असतो, पण दुसऱ्या बाजूने मंजिरी नसून आता मंजिरीच्या जागेवरती दुसरीच एक मुलगी उभी केलेली असते, जिने पदराने पूर्ण आपला चेहरा झाकलेला असतो. लग्नाचे विधी झालेले असतात. मंगलाष्टका पूर्ण होताच आता मंजिरीने म्हणजे त्या मुलीने मिहीरच्या गळ्यात हार घातलेला असतो. मिहीरनेही आता त्या मुलीच्या गळ्यात हार घातलेला असतो. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, चल मिहीर आपण एक फोटो काढूया, चल पटकन ये इकडे. आता मिहीर, निखिल आणि रुजिदा तिघे मोबाईलमध्ये फोटो काढू लागतात. त्याच वेळेस पटकन ती मुलगी धावतच आतमध्ये जाते आणि तिच्या जागेवरती आता पुन्हा मंजिरी हॉलमध्ये येते. इथे मंजिरी आणि मिहीरचं लग्न झालेलंच नसतं, कारण राया आपल्या मिस फायरचं लग्न होऊच देणार नाही असा त्यांना शब्द दिलेला असतो ना. तर इकडे राया आता लगेच शशिकलाचं तोंड सोडतो आणि तिला बाजूला ढकलवतो आणि म्हणू लागतो, काकू जा आता, पुण्याचं काम झालंय, लग्नाचे विधीही पूर्ण झालेत, आता तुला जायचंय ना, जा आणि सगळं काही सांगा. त्यावर लगेच शशिकला लागते, राया तू हे जे केलंय ना त्याचा तुला खूप तोटा होणार आहे. ही शशिकला व्याजासकट बदला घेणार आहे, लक्षात ठेव. आता मी तुला सोडणार नाही, आता तुला जेलमध्येच पाठवते. थांब, तू हे जे सगळे कुटाणे करतो, कारनामे करतो ना, त्याची आता तुला हवा जेलमध्ये मिळणार. आता बघच मी काय करते. त्यावर लगेच आता घोरपडे मात्र आतमध्ये शशिकलाची वाट बघत असतो. शशिकला कुठे राहिली? घोरपडेला तर इकडे मंजिरी बदलली हेही कळालेलं नसतं. त्याच वेळेस राया लागतो, काकू अगं राया जे बोलतो ना ते करतोच, आणि मी म्हटलं होतं ना माझ्या बायकोचं मिसफायरचं लगीन या मिहीरबरोबर नाही होणार, ते नाहीच झालं. तेव्हा शशिकला लागते, राया तुला काय वाटलं तू जे ठरवलं ते होणार नाही हं?
मी आता आतमध्ये जाणार आणि तुझ्या या बायकोचं म्हणजे मंजिरीचं लग्न मिहीरबरोबर लावणार. त्याच वेळेस पाठीमागनं इन्स्पेक्टर साहेब, कॉन्स्टेबल मॅडम आलेले असतात. आता त्या शशिकलाच्या पाठीमागे जाऊन उभी राहतात. त्यावर लगेच राया हात जोडतच म्हणू लागतो, काकू असं नको करू गं, माझ्या मिसपायरने तुझं काय बिघडवलंय, असं नको करू काकू. तेव्हा शशिकला बोट दाखवत रायाला धमकी देते, आता हात जोडतोय, आधी जे केलं ना ती चूक तुला मागात पडणार आहे. आता बघ मी व्याजासकट तुझा बदला कसा घेते. नाही तुझ्या या मंजिरीचं लग्न या मिहीरबरोबर लावलं ना तर नावाची शशिकला नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, काकू असं करू नको गं, अगं कायद्याला घाबर काकू, नाहीतर मी पोलिसांना सांगेल. त्यावर शशिकला म्हणू लागते, ए कायद्याची भीती कुणाला दाखवतोय, अरे तू किती वेळा कांड करतो का, कायद्याला घाबरतो का? नाही ना, मग कायद्याला मी बी घाबरत नाही. आता बघ ही शशिकला तुझं हे लग्न खाक करून टाकते आणि तुझ्या बायकोचं लग्न मिहीरबरोबर लावते की नाही. त्याच वेळेस राया लागतो, काकू तू जर असं केलं तर मी आता पोलीसमध्ये देईल तुला, पोलिसांना बोलवेल आणि जेलमध्ये टाकेल तुला. त्यावर शशिकला म्हणू लागते, एवढी हिंमत तुझी, एवढी हिंमत, या शशिकलाला कोणी हात बी लावू शकत नाही. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब अरेस्ट करा शशिकलाला. आता शशिकलाला धक्काच बसतो, ती पाठीमागे वळून बघते तर खरंच इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. आता मात्र लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुम्ही आमच्यासमोर रायाला धमकी देतायत, त्याच्या बायकोचं जबरदस्तीने लग्न लावतायत, आता तुम्हाला शिक्षा होणार, चला जेलमध्ये. असे म्हणत आता पटकन कॉन्स्टेबल मॅडम शशिकलाचे हात पकडतात. शशिकला म्हणू लागते, ओ साहेब अहो काय बोलताय, अहो बोललं म्हणजे माणूस करतो असं नसतं हो, मी काहीच केलेलं नाही, आतमध्ये सत्यनारायणाची पूजा झाली, लग्नाचे विधी नाही झाले तो. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, काकू तूच तर सगळं कबूल केलं ना तुझ्या तोंडाने, मग आता तुला जेलची हवा खावीच लागेल. आणि काकू तू विसरले का हा राया काय बोलला होता, चॅलेंज दिलं होतं, आज मिसपारचं लग्न नाही तर तुझी वरात तुला बघावी लागणार, आणि काकू तुझी वरात निघणार वर का, आता बघशील तू. त्याच वेळेस शशिकला लागते, राया तुला हे मागात पडणार आहे, याचा बदला मी घेईल. हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मी काही केलेलं नाही आहे, मला सोडा, या रायाचं ऐकू नका. ए राया खरं खरं सांग, तू खरं खरं बोला. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, आता तुम्ही रायाला असं भरीच पाडू शकत नाही, उगाच त्याला वेठीस धरू नका, तुम्ही आमच्यासमोर धमकी देताना आम्ही बघितलंय, त्यामुळे चला आता. आता मात्र राया हसतच जाऊ लागतो, काकी जा आता जेलची हवा खा, चल आता तुझी वाजत गाजत वरात काढायची ना. आता राया लगेच पुढे येतो, तिथे डिफिकल्ट डंकी उभे असतात, गावातील बरेच काही लोक असतात आणि ढोल ताशा वाजवत आता शशिकलाला घेऊन जाण्यात येतं. डिफिकल्ट डंकी नाचत असतात. आता डिफिकल्टने तर शशिकलाच्या गळ्यात घालण्यासाठी हारही आणलेला असतो. आता शशिकला मात्र रागाच्या भरात तो हार बाजूला फेकते. आता डंकी मात्र शशिकलाच्या अंगावरती फुलांच्या पाकळ्या फेकत असतो, नाचत असतो. शशिकला मात्र खूपच भडकते आणि लगेच म्हणू लागते, थांबा थांबवा हे सगळं, राया तू आज जे केलंय ना त्याची परतफेड ही शशिकला करणार.
लवकरच करणार. बघ, तुला तुझ्या पापांची शिक्षा भेटणार आणि तुला तुझी कर्माची फळं. त्याच वेळेस राया लागतो, काकू ही कर्माची फळं तुला भेटली, रायाला नाही. कारण जे पाप तू केलंय ना त्याचं प्रायश्चित्त तुलाच करावं लागेल. त्यामुळे आता जा जेलमध्ये, उगच माझा आणि मिसफायरचा विचार करू नको. जेलची हवा खा, आरामात एन्जॉय कर तिकडे, असे म्हणत राया लागतो, इन्स्पेक्टर साहेब जा या काकूला घेऊन. आता इन्स्पेक्टर साहेब शशिकलाला घेऊन निघालेले असतात. डिपिकल डंकी मात्र वरात घेत आता शशिकलाची मस्त पाठवणी करत असतात. तर इकडे आता गुरुजींचे विधी चालू असतात. मिहीर आणि मंजिरी दोघेही पूजेला बसलेले असतात. मंजिरी मात्र खुश असते, कारण तिचं लग्न झालेलंच नसतं ना. त्याच वेळेस आता घोरपडे मात्र रायाची वाट बघत असतो. आता तर त्याची बायको दुसऱ्याची बायको झाली ना, त्यामुळे घोरपडेलाही खूपच आनंद झालेला असतो. आता मात्र मिहीर डोळे बंद करून काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळी जिजी म्हणू लागते, मिहीरकडे बघून असं वाटतंय की नक्कीच त्याला आता सगळं आठवणार आहे. त्याची अवस्था बघून तर मला हीच चाहूल मिळते, असे म्हणत जिजी खुश झालेली असते. तेवढ्यात लगेच आता कोयता घेऊन राया आणि डिपिकल डंकी येतात. राया लगेच मिहीरजवळ येतो आणि कोयत्याचा धाक दाखवत मिहीरला म्हणू लागतो, ए निघायचं, चल लगेच आमच्याबरोबर यायचं. तेव्हा मिहीर म्हणू लागतो, कुठे कुठे यायचं आहे, माझं लग्न आहे. त्यावर राया म्हणू लागतो, ए तुझं लग्न राहू दे, उद्या कर तुझं लग्न, अण्णाने बोलावलंय, अण्णाने बोलावलंय म्हणजे लगेच निघायचं, अण्णाचा सबूत म्हणजे या रायासाठी शेवटचा सबूत, चल निघायचं, असे म्हणत राया त्याची कॉलर पकडतो आणि ओढतच कोयता दाखवत त्याला घेऊन निघालेला असतो. नाना जीजी सगळेजण रायाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. त्यावर राया लागतो, ए कोणी बी मध्ये यायचं नाही, याला बोलावलंय ना मग अण्णाकडे याला घेऊन जाण्यात येणार, असे म्हणत आता ओढतच डिफिकल्ट डंकी आणि रायाने मिहीरला अण्णाकडे चालवलेलं असतो. घोरपडे मात्र खुश होतो आणि मनाशीच म्हणू लागतो, वा राया, तू आता मिहीरला घेऊन गेलाय खरा, पण या सगळ्यामुळे मिहीरला सगळं काही आठवणार आहे आणि मग तुझी बायको मंजिरी आणि तुझी ताटातूट होणार आहे. बरं झालं राया, कर तुला जे करायचंय ना ते कर, असे म्हणत घोरपडे खूपच खुश झालेला असतो. पण मंजिरीच्या चेहऱ्यावरती मात्र मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण मिहीरला जर सगळं आठवलं तर मंजिरीवरती मोठी संक्रांत येणार असते ना, त्यामुळे मंजिरी जरा घाबरते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे, कारण आता इथे मंजिरी रात्री झोपलेली असते. अचानक दरवाजा वाजतो. आता मंजिरी मात्र दरवाजा उघडते आणि बाहेर येते. बाहेर कोणीच नसतं, पण एक बॉक्स ठेवलेला असतो. आता मात्र मंजिरी त्या बॉक्सकडे बघतच म्हणू लागते, एवढ्या रात्री कोण आलं असेल आणि काय असेल या बॉक्समध्ये. मंजिरी तो बॉक्स आपल्या रूममध्ये घेऊन येते आणि आता त्याला फोडते, तर त्यात एक चिठ्ठी असते.
मिस डिअर राणी, तुला मॅरिड लाईफच्या खूप खूप शुभेच्छा. आता मंजिरीला मात्र धक्का बसतो आणि त्या चिठ्ठीखाली एक चाकू ठेवलेला असतो ज्याला रक्त लागलेलं असतो. तो चाकू म्हणजे तोच चाकू ज्याने राणी बनून मंजिरीने मिहीरला मारलेलं असतं. आता हा चाकू बघताच मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुणाला माहिती आहे मीच या चाकूने मिहीरचा खून केला होता म्हणून? कोण असेल, कोणी ही चिठ्ठी आणि चाकू पाठवला असेल, कुणाला माहिती असेल मीच राणी म्हणून? असे असंख्य प्रश्न आता मंजिरीच्या मनात निर्माण झालेले असतात. तेवढ्यात आता राया येतो. मिसफायर मिसफायर करत राया रूममध्ये येताच मंजिरी पटकन पाठीमागे तो चाकू लपवते. त्याला असं रक्तही लागलेलं असतं. आता मात्र मंजिरीने कसं बसा तो चाकू पाठीमागे लपवलेला असतो. त्याच वेळेस राया लागतो, मिसफायर, अगं राणीबद्दल एक क्लू मिळालाय, आपण आता लवकरात लवकर त्या राणीला शोधूया. आता मात्र मंजिरीची भीती आणखीनच वाढलेली असते. रायाला नेमकं काय क्लू मिळाला असेल आणि राया आता या राणीला कसा शोधेल आणि ही राणी म्हणजेच मिसफायर हे कसं सर्वांसमोर येईल हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.